Kumbh rashi, तुम्हाला माहीत आहे की कोणतेही काम करताना कर्म हा मुख्य घटक असतो, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या कुंडलीच्या नवव्या भावाला भाग्योदय देखील म्हणतात. म्हणून आपण असेही म्हणू शकतो की आपल्या जीवनात एक कुलूप असते जे कर्माच्या चावीने उघडते आणि दुसरे भाग्योदयाच्या चावीने. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत या दोन्ही चाव्या खूप मजबूत असतात तो इतर लोकांपेक्षा त्यांच्या आयुष्यात अधिक प्रगती करतो. म्हणून आम्ही तुम्हाला Kumbh राशीचे भाग्योदय उपाय सांगणार आहोत. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात हे नियमितपणे केले तर तुमचे भाग्य आयुष्यात खूप वेगाने वाढू शकते. तुम्ही हे उपाय करून तुमचे भाग्य नशीब देखील मजबूत करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार Kumbh ही राशी बुद्धिमत्ता, उत्स्फूर्तता आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. या राशीत जन्मलेले लोक बंडखोर आणि विलक्षण प्रतिभेचे असतात. हे लोक समाजापेक्षा वेगळा विचार करतात आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये सर्जनशीलता जन्मजात आढळते. हे लोक खूप भावनिकही असतात. इतर सर्व 12 राशींच्या तुलनेत Kumbh राशीचे लोक सर्वात दयाळू असतात. हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. माणुसकी काय असते हे यांच्याकडूनच शिकण्यासारखे असते. गरजूंची सेवा करण्यात त्यांना आनंद मिळतो. वरवरचे शिक्षण करत राहणे हे Kumbh राशीच्या स्वभावात बसत नाही. कोणत्याही शिक्षणाचा ते सखोल अभ्यास करतात. कोणत्याही करिअरमध्ये ही राशी समयसूचक असते. त्या करिअरमध्ये कोणत्याही अडचणी ते सहज सोडवितात. केमिकल, डॉक्टर, इम्पोर्ट एक्सपोर्ट, वस्त्र, लोकर, रेशीम, सिल्क या वस्तू, विजेची उपकरणे, वायुतत्वावर चालणाऱ्या गोष्टी, जहाज, होड्या, मोटार, वकिली शिक्षण घेऊन त्यात करिअर करणे, धातूशी संबंधित व्यवसाय करणे, शिक्षकी पेशा, व्याख्याते, घाऊक व्यापारी इत्यादीमध्ये या राशी दिसून येतात. मंडळी, Kumbh राशीच्या वैवाहिक जीवनात धनलाभ, प्रॉपर्टीज, वैवाहिक जीवनात लागणाऱ्या रोजच्या गरजा यासाठी कधीच जास्त धावावे लागत नाही. फक्त धावपळ होईल तर रिलेशन जपण्यासाठी. Kumbh राशीचा भाग्योदय हा साधारणपणे 30 ते 36 वयोगटाच्या दरम्यान होण्याची शक्यता असते. तथापि हे सर्व व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रहस्थिती आणि नशिबावर अवलंबून असते. 30व्या वर्षापर्यंत व्यक्तीने केलेले कष्ट आणि प्रयत्नांना यश मिळवण्यासाठी जास्त शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात ग्रहांची स्थिती आणि त्यांचे संक्रमण महत्त्वाचे ठरते. Kumbh राशीचा स्वामी ग्रह शनी आहे. शनीच्या संक्रमणामुळे व्यक्तीच्या आयुष्यात मोठे बदल आणि भाग्योदय होऊ शकतो. Kumbh राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ विशेषतः महत्त्वाचा असतो. या काळात व्यक्तीने केलेले काम आणि घेतलेले निर्णय भविष्यात यश मिळवून देतात. Kumbh राशीसाठी साडेसातीचा काळ हा 3 जून 2027 पर्यंत असणार आहे. शनिदेवाच्या कृपेने व्यक्तीला सुख, समृद्धी आणि यश मिळण्याची शक्यता असते. शनिदेवाच्या संक्रमणामुळे व्यक्तीच्या आयुष्यात चांगले बदल घडून येतात. प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते, त्यामुळे भाग्योदयाचा काळ व्यक्तिपरत्वे बदलू शकते.
कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीनुसार भाग्योदय लवकर किंवा उशिरा होऊ शकतो. Kumbh ही राशी चक्रातील 11वी रास. या राशीचा स्वामी शनिदेव आहे. Kumbh राशीचे लोक धनिष्ठा, शतभिषा, पूर्वा भाद्रपदा यासारख्या नक्षत्रांशी संबंधित आहेत. रत्नशास्त्रात प्रत्येक राशीसाठी वेगवेगळे रत्नांचे वर्णन केले आहे. रत्नांच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे निद्रिस्त भाग्य देखील जागृत होते. रत्नांचा जीवनावर खूप खोलवर परिणाम होतो. रत्नशास्त्रानुसार Kumbh राशीच्या जातकांसाठी जमुनिया रत्न शुभ आहे. या रत्नाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीला केवळ लाभ होतो. जमुनिया रत्न धारण केल्याने जीवनात सकारात्मकता येते. व्यक्ती कामावर लक्ष केंद्रित करू लागते. हे रत्न धारण केल्याने शनिदोष देखील दूर होतो. जमुनिया रत्न आरोग्यासाठी देखील शुभ मानले जाते. हे रत्न धारण केल्याने आर्थिक समस्या देखील दूर होतात. Kumbh राशीच्या महिलांसाठी पन्ना रत्न खूप शुभ मानले जाते. हे रत्न धारण केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडत नाही. पन्ना रत्न धारण केल्याने व्यक्तीची स्मरणशक्ती वाढते आणि बुद्धी तीक्ष्ण होते. आरोग्य चांगले राहते. नोकरी आणि व्यवसायात प्रगती होते. नोकरी आणि व्यवसायात यश मिळते आणि आर्थिक समस्या दूर होते. Kumbh राशीच्या लोकांनी सौभाग्यासाठी लक्ष्मीची पूजा करावी. स्फटिकाच्या मणीसह के शुम शुक्राय नमः या मंत्राचा जप केल्याने Kumbh राशीच्या भाग्योदयात प्रगती होते. ब्राह्मणाला खीर खाऊ घालणे, दान देणे आणि आशीर्वाद मिळवणे यामुळे Kumbh राशीचा भाग्योदय वाढतो. तुमच्या पत्नीचा आदर करा. Kumbh राशीच्या लोकांनी सौभाग्यासाठी व्यक्तीने त्याचा जन्म नक्षत्राच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून स्नान करावे. Kumbh राशीच्या जातकांच्या जन्म नक्षत्राच्या दिवशी आणि शुक्रवारी पिंपळाच्या झाडाला दूध अर्पण करावे. असे केल्याने Kumbh राशीच्या लोकांना सौभाग्य प्राप्त होते. Kumbh राशीच्या लोकांना सौभाग्य मिळवून देण्यासाठी त्यांनी दर शुक्रवारी सकाळी पिंपळाच्या झाडाला 7 फेऱ्या माराव्यात. Kumbh राशीच्या लोकांचे भाग्य उजळवण्यासाठी दर शुक्रवारी आणि व्यक्तीच्या जन्म नक्षत्राच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली थोडासा कापूरही जाळावा. Kumbh राशीच्या लोकांचे भाग्य वाढवण्यासाठी दर शुक्रवारी आणि जन्म नक्षत्राच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर 7 पांढरी फुले अर्पण करावीत. दर शुक्रवारी पिंपळाच्या झाडाखाली पिठाची पणजी ठेवावी. Kumbh राशी 25 वर्ष, 28वे वर्ष, 36वे वर्ष आणि 42वे वर्ष हा वयाचा भाग्योदयाचा काळ असतो. या काळात केलेले कोणतेही काम यशस्वी ठरते किंवा तुमच्या आयुष्यातील खूप मोठ्या आणि चांगल्या गोष्टी या काळामध्ये घडू शकतात.